आपल्या गेमचं नाव काय आहे? बेडूक उडी शरद. हा, बोलायचं. आपल्या गेमचं नाव काय आहे? हा, लक्षात घ्यायचं. तुम्हाला नियम समजले? समजले का? हा गेम आवडेल का तुम्हाला खेळायला? ओके, ठीक आहे. मग सुरुवात करायची का? ओके ओके, ठीक आहे. हां, एक मिनिट, नको राहू दे. ए, तुम्हाला गेम समजला? समजला? तुम्ही कोण आहेत? तुम्ही कोण आहेत? बेडकं. कोण आहेत? हां, आता मी सांगेल त्या पद्धतीने खेळायचं. हां, मी जे 1 2 3 सांगेल तेव्हाच 3 सांगेल तेव्हा तुम्ही सुरुवात करायची. रेषेच्या पाठीमागे हात ठेवायचे, रेषेच्या पाठीमागे हात ठेवायचे. हां, रेषेच्या पाठीमागे. हां, रेणू रेषेच्या पाठीमागे. हां, हे बघा. ए, तुम्ही चेअरअप करायचं तिकडे. हां, 1 2 3. एक नंबर आलेला आहे. कोण आलेला आहे? एक नंबर आलेला आहे आयुष. कोण जिंकला? आयुष. आयुष इकडे, आयुष इकडे, बेडूक. हां, आयुषसाठी सगळ्यांनी क्लॅप करा. आयुष जिंकलेला आहे. Okay, cheer up cheer up cheer up cheer up करा. हां, तुम्हाला गेम लक्षात आला? हां हां, आता मी तीन तीन सांगेल, तीन मोजेल तेव्हा, तीन सांगलं का तेव्हा निघायचं. हां हां, 1 2 3. ए, तशी नाही, तशी नाही, तशी नाही.
गेम आला लक्षात? हा, ओके. किती सांगल्यावरती यायचं, मागे राहायचं, रेषेच्या पाठीमागे थांबायचं. ए तुषार, बाजूला. हा, एक, दोन, तीन. ए बेडूक उडी अशी नाही राहत. काय करायचं? हे बघा, हे सहा विद्यार्थी जिंकलेले आहेत, त्यांच्यासाठी जोरदार क्लॅप करायचं. चला. शेवटचा गेम आहे. एक, दोन, तीन. सगळ्यांनी या दोन विजेत्या विद्यार्थ्यांसाठी क्लॅप करायचे आहे. जोरात जोरात क्लॅप करा. कसा वाटला गेम? कसा वाटला? हा.